बातमी दोन दिवसाच्या निरोपावर आपापल्या खर्चानं आपापली आप आप वाहनं घेऊन या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे माझे ज्येष्ठ तरुण सहकारी मित्रांनो आणि पत्रकार बंधू होमरायडच माझ्या मस्त असतं की मनातलं माणूस बोलल तर पुढच्या हृदयापर्यंत पोहोचतो होम तुम्ही तुम्ही न बोलता फोन बद्दल तुमच्यानं बोलता कोण बोलतं जे फोनच उचलत नाही ते तुमच आणि जो जनसेवक आहे ह्याचा फोन चोवीस तास चालू आहे लहान उपाय अनेकांचा कंच उदाहरण मी ऐक ऐकलं की तुमच्या फोन मुळे कोणाचं तरी जीव आहे मी सुद्धा ज्यावेळेसपासून हे दगड आलो त्यावेळेसपासून ते कधीही माझं दगडं झालं नाही त्याचा अनुभव मला एक असा आला की लातूरला जाणारी बस आपल्या आरल्याला आला तो आहे तुरे बारशी त्याच्यात खाली गेली आणि वाजले होते दोन आणि दोन वाजता माझ्या फोनची रिंग वाजल्यावरून उतरला की माझा इकडे ज्या प्रकारे लातूरचे लोकमतचे संपादक त्यांनी मला सांगितलं की असा असा ॲक्सिडेंट झाला आहे तिथल्या एकाचा एक फोन त्यांना आला आणि त्यांना बार्शी पोलीस स्टेशन किंवा कुर्डवाडी पोलीस स्टेशनचा फोन नंबर नाही तर तू माझ्यासाठी मी कुर्डवाडी पोलीस स्टेशनला फोन केला बार्शी पोलीस स्टेशनला केला त्यांनी वायवरनं सगळे करा तो मेसेज पोचवला आणि ड्रेवर मदत मिळाली त्यांना अनेक सगळ्यांचे प्राण Phon, haa, night, haa, तो फोन हा गुड मॉर्निंग एंड गुड नाइट साध्धा नहीं अपना फोन हा आई कारवाई करना सातो तो उचरायो याखल क्यों पूर्ता फोन कराएगा जासकॉल में फोन जाऊँ ती निघतो देशमुख साहेबांना मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या याच्यावर जर मिसकॉल करलेला तर त्यांनी मला कोणीतरी सांगितलं असायचं मी मुद्दाम करून मिस कॉल केले मला पाठेशाला कोणा की सोपत काय अर्जंट काम नाही कारण म्हटलं सर सहा असतं हो मला एक पुढचा फोन बघितला उशीरला पण मी काही महत्वाचं असेल म्हणून तुम्ही फोनला उत्तर काही बघण्यासाठी आता फोन चालू घेण्याचे सुद्धा तोटे आहेत नाही असं काही काही म्हणून रात्री अकरा बारा वेळ होईल तसे आमच्या कारण येतलं नाही कोणी पण बाहेरच्या शेजारच्या तालुक्यात ना अकरा वाजताच फोन काय चाललंय साहेब आवाजावरती वळखलं त्यांचं काय चाललं आता याला बरं वाटलं तसंच बोलाव लागलं मी म्हणलं तुमचं काय चाललंय ते माझ्या अतिशय झाले काही आमचे मारेवरील ते म्हणले त्यांनी म्हणले चहा प्यायचा सर चहा प्यायचा शरीर मागे गेलं एवढ्यावर आभास झाला म्हणजे सिनियर गाड्यावर बघू म्हणजे आपलं काम आहे तुम्ही प्रामाणिकपणे ते माझा अनुभव आता तुम्ही सांगितलं अनेक चिन्ह झाले तुम्ही एक बर्लप्रेन नोकरी घेतली माझ्या घरात मी काय धनुष्यावर बांध घेऊन आणि वर त्या काय कुत्र रोखी स्वयंवराला नोक त्या अभाव होतो पंच्याऐंशीला मला उभा राहत सांगितलं मला असं वाटत नव्हते की आपण नेमकं आणि त्यावेळेस आय काँग्रेसला नुसता आर्शी व्हायला नव्हतं त्यावेळेस अंतर त्यानंतर पंचवीस हजारांचा डेट होता आणि मला म्हटलं आता तुला उभा राहिले कारण म्हणाले तर राहा मनात वाटलं की आता आपण पडणार आहोत पण लट म्हणलं की लढ पापतो अन्य सगळी केली सहा वेळा निवडून गेलं दोन वेळा पाडलं वाईट वाटत नाही आभीची दम खा तुझे शिमान दमान घ्यायचा पाडलं म्हणजे पडलो आणि आई केली मध्ये मध्ये नको मला केलं प्रत्येक सुद्धा माझ काहीतरी चुकलं असल्याशिवाय ते घडलेलं नाही हे ना ना ना। ना मी मनोमन मागे दुसरं एक शेवटला मस्त सकाळी सकाळी वाचून अनेक सहकार्यांच्या पाठिंबा तुम्ही ठामपणे मेजॉरिटी बरोबर राहील काही सोडून घे चलते का, का कि मेरे पीठ में जितने खंजी खंज खंजी उसकी मैंने गिनती थी तो मुझे लगा वो उतने ही थे जितनों को मैंने गले लगाया था त्याच्यामुळं फारसं मनाला जाऊन घ्यायचं शेवटी चालत जायचं असत बरोबर नाही आला नाही जे आहे त्यांचं भूमिका याची काळजी करत आपण तरुण पिढीसाठी पूर्वी तरुण असताना मी मोफार बोलायचो त्यावेळेस ते शोभून घेत आता मला तसं करता येत नाही कारण पुन्हा बोलायला गेलं तर त्याच्याबरोबर मी पूर्वी काम केले पुन्हा पोलावराजे आता माझ्या वेळेस पंचायतीला निवडून आलेले आता फक्त भुजबळ साहेब आणि बाळासाहेब थोडा ते सिनियर पहिल्यांदा आम्ही तिघे त्यावेळेचे आता ते दोघं आहेत मी पण सगळे मी नाही त्यामुळे स्नेहरीप्रमाणे मला आता वाढवला आणि मी तुमच्या ह्या सगळ्यांचा सामानसा घेत होतो लोकसभा लागणार म्हणल्यावर ला अनेक जण मला फोन करायचे अपुलच्या असल्याशिवाय कोण बोलतो काय करायचं साहेब कशाच राहतात आणि लोकसभेत नंतर ठरवून तरी द्या उमेदवार नाही एक ठरलंय मी म्हणलं तुमचं काय म्हटलं नाही ते चांगलंय पण वाटत मला मला म्हटलं असं वाटतंय की माझं मत काढून घेतो काही कोण म्हणून मी म्हटलंय लोकांच्या मनात काय हे सुद्धा आपल्याला कळेल आणि एकदा ऐकताना तो फोन करतो तो लोकांमधला असतो पुणे मग परिणाम असतो आणि त्यांनी सांगितलं मला आणि मी बऱ्याच जणांना आता आमच्या मनोरफे ऐकतो ज्यांकडे वस्तू केलं बाबा पाणी रोग काळे वडील मंडळ आहे असं फसल्यावर की बाबा काय लोकांच्या माणूस आणि तुम्ही म्हणले तसं ग्रामीण भागासोबत तालुक्याची बाजारपेठ राज्य ही ग्रामीण भागातल्या उत्पन्नावर ओ शेतकऱ्याच्या घरात लक्ष्मी आधी धान्य विक्रीच्या रूपांना तर तालुकाच्या बाजारपेठेत लक्ष्मी का व्हावं पंधरा पंधरा दिवस व्यापारी किरायची वाट बघते अशी परिस्थिती आहोत ज्याच्यात जो गिरायक म्हणून येणार आहे त्याच्यात पात्रात काही नाही तर त्याने घ्यावं ही एवढी वाईट अवस्था ही नुसती अर्थकारणाची नाही राजकारणाची शब्दच नाही हा कुणाचा पाय पोच कुणाच्या पाय नाही कुणा मागत राहावं कळलं गेलं म्हणून म्हणलं आपण ज्या पिंडांना लावता लस ओढवावं सगळ्या आणि मग तुम्हाला बोडवावं यांच्या मनात काय मला माहिती आहे माझ्याही मनात काय आहे ते ह्या सगळ्यांना त्यामुळं <laughs> जा जास्त ही सगळी प्रमुख माणसं आहेत त्यामध्ये तरुण असो माझ्या वयाच्या असो माझ्या ज्येष्ठ असो फारसा ज्येष्ठ तर थोडी माणसं राहिलेली माझ्यापेक्षा माझं संकटराव देशमुखांना सवय बंधू बहिणींनी माझ्या ज्येष्ठांनी एक सगळी वर्ष कोण राहिलं आहे का ज्येष्ठ म्हणून ते म्हणजे हो ठीक खरं पैसे सवय काय पण आहे आमच्या दाखल माझ्यापेक्षा अजून जे काय करून भेटले कांदूरवाडीचा आमची मामा आणि उकरगाव आठवणता डॉक्टर तर तू मानकरी एकशे एक आणि तांदूळवाडीचं नाव आमचं एकशे दोन हो अजूनही बुद्धी शाहू व्यवस्थित सगळं रोजचे वर्तमानपत्र वाचून घेतात माहिती घेतात गेल्या गेल्या ओळखलं दर्शमा अशीही कॉमेटीची इथं परंपरा असलेली काही गावं आहेत आणि सगळे सत्संग बुद्धीला जागृत घेऊन मंथन करणारी माणसं काढून हा चौकस तालुका आहे इथं माग कुणाचा साजरत नाही शिक्षा आहे फक्त दम काढ दीर कुस्तिवीरांचा तालुका त्याच्यामुळं दम पुढच्या येपर्यंत स्वतःचा दाखवत नाही असा आमचा तालुका आहे आणि निश्चितपणानं तुमच्यासारख्या व्यक्तिमत्व मी तुम्हाला म्हणलं कि सगय, ने सगय, <laughs> की मी सगळ्या पक्षाचे सगळे नेते सगळे कारभार बघितलेला माणूस आहे त्याच्यामुळं मी आता बघला जेता नेता मी स्वतःच नेता येईना सिनियर पदा फक्त पवार साहेबच राहिले बाकी सगळे नेते मला चुनिया राहील म्हणून मी तुम्हाला सुद्धा म्हणलं की गार्जियन मी तुमच्या सुद्धा एक व्यक्ती म्हणून आणि एक व्यक्ती म्हणूनच मी तुमच्या पाठीशी उभा आहे तुम्ही एक इमानदार संकटाला धावून येणारे आहे माझे एकदा अनुभव मी जेवढा अनुभव आहे तेवढं तुमच्यावर आहे त्यामुळे मी सगळ्यांनी अनुभव घेऊन बसलो आहे माझा तालुका सोडून अनुभव म्हणजे चांगले वाईट माझ्या तालुक्यातले अनुभव नाईन्टी पर्सेंट चांगले सांगतात की आता असतं कुठली असतात खडे असतात तुला इंग्लंड पण म्हणून सगळ्यांना या ठिकाण आवडतील विनंती करून बोललं आणि सगळ्यांनी माझ्याकडून मदत व्यक्त केलेलं आहे आणि तुम्ही एक व्यक्ती काम करताना व्यक्ती तुम्ही जर आत्ता सांगितलं एवढंच काय पण उद्धव जागाचं सरकार त्यावेळेस होतं त्यावेळेस आमच्यातले सुद्धा शिवनी तुमच्या पाठी मागे घालून त्या ठिकाणी कामं झालं हे मी पाहिलेलं आहे मी काय तुम्हाला म्हणलं नाही काही जातोय आपल्या गावकऱ्यांच्या मागावर विना जातोय जाऊ दे तो काम करून आहे म्हणून ते सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे आणि तुम्ही अडीच वर्ष उद्धव वे। साहेबाच्या वेळेस चांगल्यापैकी काम केलेलं आहे या तालुक्यातले अनेक रस्ते उद्धव साहेबांच्या काळातले मंजुरीचे आणि निधीचे आपल्याला तयार झालेले आणि काम सुरू असलेले आत्ताच्या पोषणातले रस्ते अजून वास्तवात यायचे आहेत त्याला कौतुक करायचे का नाही की नंतर ठरून नंबर ठरू आणि आत्ताचे इलेक्शन देशाची राज्याची आपल्या तालुक्याची ह्या भवितव्याची आणि विशेषतः तरुणपुरीच्या भवितव्याची ही निवडणूक हो आहे त्यासाठी एक जागृत लोकांमध्ये मिसळणारा लोकांच्या वेदना संवेदना जाणवणारा असा उमेदवार म्हणून आपण सगळ्यांनी ओकराजेच्या पाठीशी उभारावं विमान आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला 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 करा